तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. इयत्ता सातवीचा आमचा हा मोहित आज तुम्हाला 1 ते 60 पर्यंतचे वर्ग लिहून दाखवणार आहे. त्याचे 1 ते 60 पर्यंतचे वर्ग पाठ झाले आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तो न चुकता न पाहता 1 ते 60 पर्यंतचे पूर्ण वर्ग आम्हाला लिहून दाखवणार आहे. तर मोहित बेटा, तू रेडी आहे का? Yes, okay, start.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 28चा वर्ग 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900.
Very good.
31चा वर्ग 961, 32चा वर्ग 1024, 33चा वर्ग 1089, 34चा वर्ग 1156, 35चा वर्ग 1225, 36चा वर्ग 1296, 37चा वर्ग 1369, 38चा वर्ग 1444, 39चा वर्ग 1521, 40चा वर्ग 1600.
Very good.
41चा वर्ग 1681, 42चा वर्ग 1764, 43चा वर्ग 1849, 44चा वर्ग 1936, 45चा वर्ग 45चा वर्ग 2025, 46चा वर्ग 2116. 47चा वर्ग 2209. 48चा वर्ग, 48चा वर्ग 2304. 49चा वर्ग 2401. 50चा वर्ग 2500.
Very good.
51चा वर्ग 2400. 52चा वर्ग 2704. 53चा वर्ग, 53चा वर्ग 2809. 54चा वर्ग, 53चा वर्ग, 54चा वर्ग 2100. 54चा वर्ग 2916. 55चा वर्ग 3025. 56चा वर्ग 3100, 3149, 36. 57चा वर्ग 3249. 58चा वर्ग 3364. 59चा वर्ग 3481. 60चा वर्ग 36,000.
व्हेरी गुड बेटा, प्राऊड ऑफ you. इथं उभं आहे समोर येऊन. खूप छान.